हे काय 2च किलो? 3 कार्डावर 3 किलो मिळतात की नाही हो?
होय होय होय, ते मागल्या महिन्यात, या महिन्यात 2च किलो.
एवढ्यावर महिना कसा जायचा? काय माती खायची काय मी?
खाऊन घ्या लवकर, नाही ती जायची कार्डावर. हा
बरं, साखर तरी आली का?
छ्या, साखरेचं नाव काढायचं नाही.
का नाव काढायचं नाही? गेली 2 महिने तुम्ही हेच सांगतायसा, गेली कुठे साखर?
हो मिस्टर, ज्यादा बोलायचं नाही. आज सोसायटीची मीटिंग चालली आहे साखर साठणं, काय ठरल ते कळल. जा बघू, माणसं खोळंबली.
हो हो, माणसं खोळंबली.
चला आणा चिठ्ठी.
आम्ही साखरेसाठी वरच्या अधिकाऱ्याला पत्र पाठवून कळवलं आहे. जरूर पडली तर आपल्या गावचं शिष्टमंडळ पाठवण्याची देखील तयारी केली आहे. गावचे हाल मला माझ्या डोळ्यांनी पाहत नाही. आजवर कळ काढली तसा आणखी बाई थोडा धीर धरा.
धीर काय धरा, गेल्या 2 महिने हेच वायाचं जाईल आम्ही.
बरोबर आहे, बरोबर आहे. अहो साखर मिळत आहे तसं तर राजीनामा द्या.
राजीनामा काय द्या, नाही बोलायला लागलाय करे.
बोलू द्या, बोलू द्या त्याला. हो, लोकशाही आहे ही. जनतेचं भांडवल केलं नाही तर तुमचा विरोधी पक्ष कसला? माझ्या राजीनाम्यानं गावात साखर येणार आहे, देतो राजीनामा. आणता साखर, आणता.
तुमचा राजीनामा राहू द्या, साखर द्या आम्हाला. दिवाळी जवळ आली या, काहीतरी गोड गोड मिळून द्या पोरांना.
ह्या दिवाळीला मिठाच्या करंज्या खा म्हणावं. आज देशावर कसला आणीबाणीचा प्रसंग आला आहे. भारत माता केवढ्या संकटात सापडली आहे. भाववाढीचा बकासूर दोन्ही हाताने मिळेल ते बका बका खेळतोय. आणि आणि
अहो काकासाहेब, पाणी सांगा अंगावर.
आज साखर हाती पाणी सांडलं, उद्या रक्त सांडावं लागेल. तयारी ठेवा.
अहो काकासाहेब, सगळीकडे बोंब झाली, गावात साखर येते पण सोसायटी पासून पोचत नाही.
मग जाते कुठं, कुठं जाते? लोक काय वाटेल ते बोलतात, त्यांच्या बोलण्याला काय अर्थ आहे? आमच्या घरी साखर येते असा कुणी पुरावा दिला तर आम्ही चौकाला फास लावून घेऊ भर चौकात.
दोरी आणि आणून देऊ काकासाहेब.
आगाऊ पाण्याला बोलला काय बस खाली.
पण आणावी साखर काका साहेबांनी. तू बस.
ए, बस.
अहो पाहुणं, काकासाहेब देशमुखचा वाडा हेच का?
काय? हा, योच योच. काय काम आहे?
साखर उतरायची.
इथं वाड्यात?
होय.
वाय अला वाडा म्हणजे काय साखरचा गुदाम आहे काय? मागच्या 3 लाऱ्या इथं पालथ्या गेल्या, अख्ख्या वाड्यावर उंदरा नुसता धिंगाणा घातला. काकाचा अर्ध धोतार खाल्लं माहितीये काय? सांगताय मला तिथे वाड्यात उतरायचं, ते सोसायटी दुकान आहे तिकडे जा.
सोसायटी दुकान कुठं आलं?
दिल्लीला.
हा,
काय नवीन दिसताय.
जुना ड्रायव्हर जरा आजारी पडलाय म्हणून आलोय.
मग पहिले सांगायचं असं.
म्हादबा, भीमू दादा आला नाही वाटतं अजून.
हे एवढं
ठेवतो की.
घरी ठेवून येतो, ठेवतो की. ए यमे, भाजी घे.
काय रे? काय आणले?
भाजी भाजी साखरेचा ट्रक आलाय, तर ड्रायव्हर सोसायटीचं दुकान दाखवून येतो. हा, अरे यडपट ड्रायव्हर. काकू कुठे?
हाय की आत. काकू,
कशाला वराडती? आमची भनू चार बुक शिकली पण डोसकेने गेली बघा.
का ग? का ओरडत होती? मी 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 नाही, दादा विचारत होता की काकू कुठं आहे म्हणून, आणि तेवढ्या सटना सटवे मला बाहेर बोलवलं. कुठे गेला तुझा दादा? साखरेचा ट्रक आला नव्ह का? त्याला सोसायटीचं दुकान दाखवाय गेलाय. साखरेचा ट्रक? अत्तर माझ्या कर्म.
ओ पाटील, साखर आली साखर.
काय भीम्या? काय काय काम करायला बसायला, चला लवकर लवकर लवकर, आवरा लवकर, चला भरा लवकर.
अरे साखर आली साखर, पळा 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 पळा.
तुम्हाला पण उशीर झाला का?
साखर आली साखर.
काका साहेब
नाही झालं. आमच्यावरचा हा आरोप मला सहन होत नाही. गेली 15 वर्ष सोसायटीचा कारभार पाहतोय मी. कधी सुतळीच्या तोड्याला हात लावलाय मी? नाही नाही. विरोधी पक्षाची हिंमत असेल तर त्याला दाखवून द्यावं की हा सूर्य आणि हा जय.
बाजूला हो काका, साखर आणली.
हे पहा काका साहेब.
अरे ओरडता कशाला? जिंदाबाद साखर बघा, साखर पहिली गेला बोवळ बसल पुन्हा. जिंदाबाद लावलंय. काका, अख्ख्या गावात साखरेचा ट्रक फिरवला, घराघरात गेलो, प्रत्येकाला सांगितलं. हो, फार पानवट्यावर जवळ जाऊन आलो होतो. पुन्हा तुमच्या नावानं बोंबलायला नको. तुमचं डोसकं गरम झालंय काय? मी पाणी ओततो. नको नको काका, तुमच्या पाया पडतो काका, काका काका नको काका. अरे बापरे, हे पळा पळा पळा, काका भडकला.
काय ग ए भवाने, हात मोडलं का काय तुझं? कवा व्हायची भांडी घासून गिळाया पाहिजे 3 टायमाला आणि कामाची हिरड. पुन्हा गावातले लोक म्हणतात पोरांचं लई हाल करती काकू. काय ग ए बघतीयस काय? चला टिप लवकर, घालू कमरेत लात.
काकू काकू, तुझी तब्येत ठीक नाही ना, रात्रीला डोकं दुखतंय म्हणून सांगत होती.
अरे ए भांडीच्या मायेचा नग सांगूच कौतिक, असली थेर मी लई बघितल्यात. चला टिप लवकर, धुनी धुवायची पडली अजून.
ए यमे, उठ उठ, जा तुझा झोप जाऊन. तू जा, तुझी तब्येत ठीक नाही ना, मी भांडी घासतो. चल चल इकडे.
नग ही काय बाबांची कामं आहे?
मग मी काय बापे आहे काय? तुझा भाऊ आहे ना, तू उठ उठ, चल मी घासतो.
नग नग सोड म्हणते काय?
सोड सोड, अगं सोड.
अरे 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 मेल्या मेल्या मेल्या, ये ये इकडं, ये ये म्हणतो ना, येतो का नाही? नाही थांब,
काकू तू कशाला भांडी घासते, जाऊ दे.
माझ्या तोंडात मेल्या राग घालतोस काय मेल्या?
तरी मी सांगतोय मारू नको मारू नको तर आहे का? आता मी पण मी
तुझ्या आता काय बोलू तुझ्या दुकान तू काय
काय झालं रे, काय झालं?
आजी
काका, घर माझं आहे.
हवाय मला बघतीस ना व, माकडीच्याने माती टाकली माझ्या तोंडावर.
मी टाकली का आजी? मी नाही टाकली, काकू नाही टाकली.
बघ बघ कसा वरतोंड कोण बोलतोय तो. आगाऊपणा वाढलाय त्याचा. हा सारा गावभर ट्रक घेऊन फिरवत होता, ते बी बोंबलत साखर आली साखर आली म्हणून.
मी फिरवला का ड्रायव्हरनी फिरवला?
भीम्या गुमान बाहेर ये.
मी नाही येणार.
मी नाही येणार मग मी येऊ आत. बाहेर ये, बाहेर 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 बाहेर.
आता अरे अरे हात आवाज, हात आवाज. अरे ज्याच्या इस्टेटवर जगतोय तू त्याला गुरावाने झोडपतोय. अरे खाल्ल्या अन्नाची जाण जनावर बी ठेवत्यात.
खरंच काका साहेब, मालकच आहे तो समध्या इस्टेटीचा.
सोडा हो काकासाहेब सोडा. ओ फुकट फौजदार, गप्प बसा आता. काय बोलायचं असेल तर तो बोलल की.
अरे त्याला एवढी समज असती तर कशाला मार खायच राहिलं असतं? लात घालून तुला बाहेर घालवलं असतं की ना.
पाहिजे ज्यादा बटवट करण्याची जागा राहायची नाही बा.
ए मला दम देऊ नका. एक दिवस या भीमेला तुझ्या उरावर नाही बसवला तर नावाची बाई जात नाही मी. चल रे हो.
कोण तुझ्या अंगाला हात लावतोय ते बघते मी.
ठीक आहे, ये घरी, जाऊतो तुला.
अरे जा रे, माझ्या अंगावर काठी टाकतोय, आईच खाऊ मेला.